नाद झाला पैंजणाचा, वास हळदी कुंकाचा हो माझ्या अंबाबाईचा. पैठणीची सरसर ग, सावरला आई घोळ ग, पदर जरी बुट्ट्याचा ग माझ्या अंबाबाईचा. भांग भरला मोत्याने, मळवट भरले कुंकवाने, बाजू बंद दंडाला हो माझ्या अंबाबाईचा. काजळ शोभे नयनाला, तांबूल खुलवी वदनाला, मुकुट हिऱ्या रत्नाचा हो माझ्या अंबाबाईचा. ध्यास लागला अंबेचा, रात्रंदिवस भजनाचा, ठाव देई चरणाचा ग माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा, महिमाईच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा. हाती कुंकुवाचा करंडा, आईचा त्रैलोकी झेंडा, हाती कुंकुवाचा करंडा, आईचा त्रैलोकी झेंडा, आईचा त्रैलोकी झेंडा, आईचा त्रैलोकी झेंडा, हाती कुंकाचा करंडा, आईचा त्रैलोकी झेंडा.